देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर सेवा पंधरवडा साजरा होत आहे. याच अनुषंगाने दिनांक एकोणीस सप्टेंबरला नरखेड येथील दुर्गामाता मंदिर सभागृहात संजय गांधी व श्रावणबाळ योजना ई के वाय सी शिबिर राबविण्यात आले. यावेळी शिबिरास माननीय श्री चरणसिंगजी ठाकूर साहेब, आमदार, काटोल नरखेड विधानसभा क्षेत्र यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. नरखेड शहरात संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेतील अनेक लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रक्रिया अद्याप अपूर्ण आहे. ई के वाय सी न केल्यास लाभार्थ्यांचे मानधन मिळत नसल्यामुळे या शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी भाजप पक्षाचे मान्यवर पदाधिकारी रमेशभाऊ कोरडे, राजेशजी क्षीरसागर, प्रशांतजी खुरसंगे, मनीषभाऊ दुर्गे, श्यामरावजी बारई, मुकेशजी चव्हाण, संजयभाऊ कांबळे तसेच रमेशजी क्षीरसागर, त्याचप्रमाणे तहसील कार्यालयातील ई के वाय सी करणारे कर्मचारी आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.